नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ती बातमी आहे शेतकरी मित्रांनो की भाजपच्या एका मोठ्या नेत्याने कर्जमाफीच्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण वक्तव्य त्याने केलेलं आहे आणि ते वक्तव्य अशा प्रकारचं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे, दिलेलं आश्वासन पूर्ण करणार आहोत. मित्रांनो, खरंच हे कर्जमाफी होणार आहे का? शेतकरी बऱ्याच दिवसांपासून वाट पाहत होते. त्याच्यावरती आता बँकांनी शेतकऱ्यांना नोटिसा देखील बजावणं सुरू केल्या होत्या. पण आता याच्यामध्ये सरकार काय हस्तक्षेप करणार आहे हे संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. कोणत्या नेत्याने हे सांगितलेलं आहे की आम्ही आश्वासनं पूर्ण करू, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला ह्याच्या संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा कोणताही विचार नाही अशी स्पष्ट भूमिका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतल्यानंतर या विषयावर मोठे राजकारण पेटले आहे. महायुती सरकारला विरोधकांनी घेरले असून निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिली जात आहे. कर्जमाफी न मिळाल्याने शेतकरी नाराज असून सरकारवर मोठा दबाव वाढत आहे. महायुतीच्या कर्जमाफीच्या वचनाचे काय झाले? विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान महायुतीच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी कधी होईल याबाबत कोणतीही ठोस माहिती देण्यात आलेली नव्हती. प्रचारसभांमध्ये सातत्याने कर्जमाफीचा मुद्दा उचलून धरला गेला होता. मात्र अजित पवार यांच्या विधानामुळे तातडीने कर्जमाफी होणार नसल्याचे स्पष्ट झाले होते. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भूमिका. मित्रांनो, या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन पूर्ण केले जाईल असे स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांची कर्जमाफी महायुतीच्या अजेंड्यावर आहे. सरकार शेतकऱ्यांच्या भल्यासाठी निर्णय घेईल. तसेच विरोधकांवर निशाणा साधताना त्यांनी म्हटले, ज्यांना जनतेने नाकारले तेच आता सरकारवर आरोप करत आहेत. सरकार विरोधात बोलण्याऐवजी त्यांनी स्वतःची घडी बसवावी. महायुती सरकारची सुद्धा ग्वाही याच्यावरती आलेली आहे. मंत्री विखे पाटील पुढे म्हणाले की महायुती सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी प्रयत्नशील आहे. आम्ही दिलेल्या प्रत्येक आश्वासनाची पूर्तता करणार आहोत. गुढीपाडव्याच्या निमित्ताने त्यांनी सरकारच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. त्यांनी पुढे सांगितले की महायुती सरकारने एक रुपयात पीक विमा, शेतमालास अनुदान आणि लाडकी बहीणसारख्या योजनांची अंमलबजावणी यशस्वीपणे केली आहे. कोणतीही योजना बंद झालेली नाही. शेतकऱ्यांची वाढती प्रतीक्षा. मित्रांनो, अजित पवार यांच्या विधानामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला असला तरी मंत्री विखे पाटील यांच्या वक्तव्यामुळे आशा कायम आहे. महायुती सरकार प्रत्यक्षात कधी आणि कशी कर्जमाफी जाहीर करेल याकडे शेतकऱ्यांचे डोळे लागलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता राज्याचे मंत्री जे आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्यानंतर हे वक्तव्य केलेलं आहे की तुम्हाला कर्जमाफी होईल, दिलेलं आश्वासन आम्ही पूर्णपणे पाडू, थोडा वेळ लागेल परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल असे आश्वासन त्यांनी आता पुन्हा एकदा मीडियासमोर शेतकऱ्यांना देताना दिसून आले. मित्रांनो, लवकरच कर्जमाफी होईल आणि त्याची घोषणा करण्यात येईल अशी आपण अपेक्षा करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.